तालुक्यातील अग्रगण्य शिक्षण संस्था Seth Bansidhar Dahegaonkar high school education society Telhara संचालित सेठ बन्सीधर विद्यालय व कनिष्ठ विज्ञान महाविद्यालय, सेठ बन्सीधर प्राथमिक शाळा व स्वामी विवेकानंद ज्ञानपीठ या तिन्ही शाखेत स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. सर्वप्रथम संस्थेचे उपाध्यक्ष विलासराव जोशी यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांचे पूजन हारार्पण करण्यात आले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष श्री गोपालदास मल, संचालक डॉक्टर विक्रम जोशी, सौ अश्विनीताई खारोडे, शिवम पाडिया, संस्थेचे सर्वसाधारण सदस्य मनोहरराव राऊत, श्री चंद्रकांत अग्रवाल, प्राचार्य राजेंद्र कुमार देशमुख, उपप्राचार्य नंदकिशोर शर्मा, पर्यवेक्षक गोपाल फापट, प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक आशिष अग्रवाल, स्वामी विवेकानंद ज्ञानपीठाच्या प्राचार्या सौ रंजना भागवत उपस्थित होत्या. लेझिमो घोषपथकाच्या गजरात पाहुण्यांचे मंचावर आगमन झाले. त्यावेळी विद्यार्थ्यांनी भारत माता की जय, वंदे मातरम, हर घर तिरंगा घर घर तिरंगाच्या नावांनी सर्व परिसर दुमदुमला होता. प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत संस्थेचे अध्यक्ष गोपालदास मल यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला. संचालक मंडळ, प्राचार्य, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व विद्यार्थिनींनी राष्ट्रगीत गाऊन राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली. आपल्या अध्यक्षीय भाषणात संस्थेचे अध्यक्ष गोपालदास मल यांनी या सप्ताहात झालेल्या विविध स्पर्धा, जनजागृती रॅली, विविध उपक्रम यशस्वीरित्या पार पाडल्याबद्दल सर्व विद्यार्थी व शिक्षक यांचे कौतुक केले व सर्व तेल्हारावासियांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. स्वामी विवेकानंद ज्ञानपीठाच्या प्राचार्या सौ रंजना भागवत यांनी विद्यार्थ्यांनी मोबाईलचा वापर फक्त ज्ञानार्जनासाठीच करावा असा महत्त्वपूर्ण उपदेश दिला. प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक आशिष अग्रवाल यांनी सुद्धा विद्यार्थ्यांना अभ्यासाचे महत्त्व व स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. इयत्ता नववीच्या विद्यार्थी चिन्मय रामदास घावट याने भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी हे देशाचे सर्वसामान्य लोकांसाठी राबवित असलेले उपयुक्त उपक्रम याबद्दलची माहिती दिली. सेठ बन्सीधर विद्यालयातील सहाय्यक शिक्षक नितीन बनकर यांनी लिहिलेल्या व विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी उपयुक्त अशी पुस्तिका ओळख इतिहासातील यांचे प्रकाशन संस्थेचे अध्यक्ष गोपालदास मल, उपाध्यक्ष विलासराव जोशी, संचालक डॉक्टर विक्रम जोशी, सौ अश्विनताई खारोडे, शिवम पाडिया, संस्थेचे सर्वसाधारण सदस्य मनोहरराव राऊत, चंद्रकांत अग्रवाल व तिन्ही विभागाचे प्राचार्य, उपप्राचार्य, पर्यवेक्षक यांच्या हस्ते करण्यात आले. शारीरिक शिक्षण प्रदीप राऊत यांच्या तालमीत लेझिम पथकाने व सौ काकड मॅडम यांच्या मार्गदर्शनात विद्यार्थ्यांनी रचलेले पथनाट्य यांचे सुंदर सादरीकरण पाहुण्यांसमक्ष करण्यात आले. या कार्यक्रमाच्या वेळी प्रहार प्रदेशाध्यक्ष माननीय अनिलजी गावंडे यांनी भेट देऊन सर्वांचा आनंद द्विगुणित केला. अनिलजी गावंडे व संस्थेचे अध्यक्ष गोपालदास मल, उपाध्यक्ष विलासराव जोशी, संचालक शिवम पाडिया, अश्विनीताई खारोडे, डॉक्टर विक्रम जोशी यांच्या हस्ते वृक्षारोपणाचा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमावेळी अनिल गावंडे म्हणाले की अकोट व तेल्हारा विभागातील सर्वात आवडती शाळा म्हणून येथील विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करेल. पावसाचे वातावरण असून सुद्धा झेंडावंदनासाठी विद्यार्थी व गावातील प्रतिष्ठित नागरिक यांची उपस्थिती लक्षणीय होती. जणू प्रत्येकाला स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाचे साक्षी व्हावे असेच वाटत असावे.
शारीरिक शिक्षक राजेंद्र कोरडे, प्रदीप राऊत, प्रद्युम्न जोशी, सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विद्यार्थ्यांच्या शिस्तीकडे विशेष लक्ष देऊन कार्यक्रम यशस्वी करण्यात मदत केली. इयत्ता अकरावी व बारावी विज्ञानच्या विद्यार्थी व विद्यार्थिनींनी मंचावर काढलेली रांगोळी हे कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण ठरले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्येष्ठ शिक्षक मुकुंद सोनीकर तर आभार प्रदर्शन सेठ बन्सीधर विद्यालयाचे उपप्राचार्य नंदकिशोर शर्मा यांनी केले. संदीप सोळंके, विदर्भ न्यूज, तेल्हारा.